मुंबई शहर आणि उपनगरात मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत. मुंबईच्या समुद्र किनारपट्टीवर जोरदार पाऊस आहे. रात्री पावणे नऊच्या सुमारास समुद्राला भरती येणार आहे. त्यामुळे समुद्रात तीन पूर्णांक चौदा मीटर्सच्या लाटा उसळण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीत अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे. पुढील तीन तासांसाठी अलर्ट कायम आहे. यावेळी वाऱ्याचा वेग चाळीस ते साठ किलोमीटरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. सततच्या पावसाने वाहतूक सेवा विस्कळीत झाली. विमानतळाच्या कार्गो टर्मिनलमध्ये कामावर परिणाम झाला. कार्गो टर्मिनलमध्ये पाणी भरलं. मुसळधार पावसामुळे मुंबई विमानतळाला तडाखा बसलाय. मुंबई विमानतळावर पाणी साचलं. रनवेवर पाणी साचल्यानं अनेक विमानांची उड्डाणं रद्द झाली. आणि वसईमधली बातमी येते. मधुबन परिसरातल्या स्मार्ट सिटी इथले अत्यंत धडकी भरवणारी ही दृश्य आहेत. रस्त्यावर पार्किंगसाठी उभा असलेल्या कार पूर्णपणे पाण्यात बुडून गेलेल्या पाहायला मिळाल्यात. काही कार तर पाण्यात वाहून गेल्याचीही माहिती मिळते. वसई विरार शहरात पावसाचं रूप किती रौद्र आहे हे दाखवणारी ही दृश्य आहेत. या व्हिडिओमध्ये आपल्याला हे स्पष्ट दिसते. तिकडे दादरमध्ये जाणार आहोत. दादर रेल्वे स्टेशनवर प्रवाशांचा प्रचंड खोळंबा झालाय. माटुंगा कुर्ला स्थानकादरम्यान रेल्वे ट्रॅकवर पाणी आहे, त्यामुळे वाहतूक ठप्प आहे. प्रवाशांसोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
सततच्या तीन दिवसाच्या पावसामुळे आता मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई लोकलच्या सेवा ज्या आहेत त्या विस्कळीत झालेल्या आहेत, लोकल ठप्प झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता ही सगळी दृश्य आपण जर पाहू शकतो, दादर स्थानकाच्या बाहेरची ही सगळी दृश्य आहेत.
वाशीला चाललोय, ट्रेन बंद आहे. अर्धा पाऊण तास इकडे थांबलो होतो दादरला. आलोय महालक्ष्मीवरून, वेस्टर्न लेन चालू आहे, सेंट्रल हार्बर पूर्ण बंद आहे.
खरं तर
पुढे जायला आम्हाला चान्स नाही, आम्हाला जायचं आहे वाशीला. One two three. हे काय आता आम्ही दोन वाजल्यापासून निघालेलो आहे,
भरपूर लोकांना फटका बसलेला आहे, कारण दोन वाजल्यापासून आम्ही निघालेलो आहेत. तर तर आता बघूया काय बस वगैरे भेटते काय तिकडे जाण्यासाठी, त्यासाठी आम्ही आता पुढे बघतोय वाटचाल करून.
साडेचारला दादरला पोहोचलोय.
हा, अकरा वाजतापासून ट्रेन नाही आहे, ट्रेन थांबली आहे. कामाला आले होते, आता निघाले आम्ही.
आपण जर पाहिलं तर ही सगळी
चालत निघाले, आता काय करायचं?
चालत चालत निघाले.
हा हा.
पावसाचा फटका हा मुंबईकरांना, मुंबईच्या वाहतूक व्यवस्थेला लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. महिला सुद्धा या ठिकाणी पायपीट करत खांद्यावर सामानाचं ओझं घेऊन ही सगळी मंडळी जी आहे ती या ठिकाणाहून निघालेली आहे आणि या सगळ्या पावसामुळे या सगळ्यांना जो आहे तो फटका लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत कदम सह मी अजय माने, ABP Majha, मुंबई.
आणि अजयकडे आता ताजी अपडेट जाणून घेऊया. माटुंगा रेल्वे स्थानक परिसरात अजय आहे आणि तिकडे ट्रॅकवर पाणी आलेलं आहे, त्यामुळे साहजिकच ट्रेन्स बंद झाल्या आहेत. अजय, ट्रेनची काय स्थिती आहे सध्या, तिकडे पाऊस कितपत आहे? अजय,
अश्विन सर, आपण जर पाहिलं तर पश्चिम रेल्वे जरी सुरळीत असली तरी पश्चिम रेल्वेला जी ट्रान्स हार्बर लाईन आहे ती विस्कळीत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हो हो
ही दृश्य आपण जे ती समोरची पाहू शकतो. रेल्वे ट्रॅकवर अजूनही पाणी आहे. महिला ज्या आहेत या रेल्वे ट्रॅकवरून चालत जाताना आपल्याला पाहायला मिळतात. ट्रान्स हार्बर म्हणजे गोरेगाव ते सी एस टी दरम्यान जी हार्बर मार्गिकेवर ही पश्चिम रेल्वे चालते ती जी आहे ती विस्कळीत आहे. मागच्या बाजूला सुद्धा पाहिलं तर संपूर्ण ठिकाणी हे जे ते ह्या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी आहे आणि त्याचाच आढावा आपण या ठिकाणाहून घेतोय. आता सुद्धा समोरून जी ती हार्बर लाईन हळूहळू एकदम धीम्या गतीने जी आहे ती मागील पंधरा मिनिटांपासून या ठिकाणी थांबली होती, तरी आता एकदम धीम्या गतीने पुढे पुढे जाण्यास जी आहे ती सुरुवात झालेली आणि त्या ठिकाणी आपल्याला आताही रेल्वे रुळावर जे ते पाणी पाहायला मिळते. सोबतच ह्या ठिकाणी आता पाणी काढण्याचा जो आहे तो प्रयत्न रेल्वे प्रशासनाकडून सुरू आहे, पण त्या संपूर्ण ठिकाणी जे ते ट्रॅकवर पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे ह्या सगळ्याचा फटका जो आहे तो मुंबईकरांना लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच पार्श्वभूमीवर जी आहे ती ही सगळी व्यवस्था आता जी आहे ती कोलमडलेली आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. अनेक गाड्या ज्या आहेत ते ह्या ठिकाणी अशाच मागच्या अनेक तासांपासून उभ-, उभ्या राहिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यामुळे एकीकडे जे प्रवासी आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत ते पायपीट करत किंवा मग मुख्य हायवेला येऊन जे ते घराच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतात, पण दुसरीकडे ज्यांचं संपूर्ण एकंदरीत दिनक्रम रेल्वेवर अवलंबून असतो त्यांना या सगळ्या गोष्टींचा तो जो तो फटका आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर पश्चिम रेल्वे जी आहे ती एकदम नियमात चालताना आपल्याला पाहायला मिळते. पश्चिम रेल्वे स्लो जी आहे ती नीट नियमाने सुरू आहे, पण पश्चिम रेल्वेला जी ट्रान्स हार्बर कनेक्टिव्हिटी आहे जी गोरेगाव पासून ते सी एस टी एम टी पर्यंत धावते, वडाळापर्यंत जाते, त्यातला जो आहे तो या सगळ्यांना फटका बसला आणि त्यामुळे ह्या प्रवाशांना जे आहे ती पायपीट करत मुख्य रस्त्यावर जाऊन त्यांचा जो आहे तो प्रवास करावा लागतोय.
बर खरंय,
त्यामुळे या सगळ्या सुरळीत व्यवस्था कधी सुरळीत होणार हा प्रश्न सुद्धा आता मुंबईकरांसमोर आहे. विशेष बाब म्हणजे की आणखी पुढील तीन ते चार तास जो आहे तो पाऊस असाच सुरू राहणार आहे, त्यामुळे ही रेल्वे व्यवस्था नेमकी सुरू कधी होणार आणि जर रस-, मुख्य रस्त्यावरून जरी म्हणजे हायवेवरून जरी घरी जायचं ठरवलं तरी अनेक रस्ते जे आहेत ते पाण्याखाली आहेत, त्यामुळे आता रेल्वे रुळावर सुद्धा पाणी आहे, रस्त्यांवरही पाणी आहे, त्यामुळे या सगळ्यांना या सगळ्यांचा मुंबईकरांना जो आहे तो सामना करावा लागतोय.
नक्कीच
अश्विन सर.
अजय, धन्यवाद या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट्स वेळोवेळी जाणून घेतच राहू. तर ही होती स्थिती माटुंगा परिसरातनं. हे काही वेळापूर्वीची ही दृश्य आणि आताची ही दृश्य, दोन्ही दृश्य आपण बघताय. अजूनही अनेक ठिकाणी पाणी आहे. माटुंगा आणि माहीमच्या दरम्यानचा आपण विचार केला तर जसं अजयनी सांगितलं त्यामुळे जी हार्बरची सेवा आहे ती विलंबाने आहे आणि स्लो ट्रॅकवरच्या पश्चिम रेल्वेच्या स्लो ट्रॅकवरच्या गाड्या देखील अत्यंत धीम्या गतीने पुढे सरकतायत, कारण ट्रॅकही दिसत नाही आपण बघतोय. आणि या अशा ट्रॅक मधून मोटरमन वाट काढतायत. मोटरमनच्या कर्तव्य दक्षतेला देखील या यामुळे मुंबईकरांनी इकडे सलाम केलेला एक प्रकारे, कारण अशा पद्धतीच्या पाण्यामधून मोटरमन वाट काढतायत. आणि मुलुंडमध्ये जाऊया. मुलुंडमध्ये दहा ते बारा फुटी अजगर सापडलाय. वसंत ऑस्कर विभागात एका सोसायटीच्या झाडावर चक्क हा अजगर आढळलेला आहे. सर्पमित्रांनी अजगराला पकडून जंगलामध्ये सोडलाय. मात्र पावसानंतर अशा प्रकारे अजगर सापडल्यानं चहूबाजूने एकच चर्चा सुरू झाली. ही मुलुंडमधली दृश्य आहेत. मुलुंडमध्ये वसंत ऑस्कर विभागात एका सोसायटीच्या झाडावर हा अजगर आढळलेला आहे. मात्र सर्पमित्रांनी तात्काळ तिकडे धाव घेतली आणि या अजगराला सुरक्षित ठिकाणी जंगलामध्ये सोडून दिले. साधारण दहा ते बारा फूट इतकी लांबी आहे अजगराची आणि हा महाकाय अजगर मुलुंडमध्ये सापडला. आणि आता आणखी काही घडामोडींचा वेगवान आढावा आपण घेऊया. मुंबईत जोरदार पावसामुळे अडीचशे विमानांचं उड्डाण उशिरा. पावसामुळे विमानांचं उड्डाण आणि लँडिंग जवळपास पंचेचाळीस मिनिटं उशिरा. मुंबईतून उड्डाण करणारी एकशे पंचावन्न विमानं आणि मुंबईत येणारी एकशे दोन विमानं उशिरा. चुनाभट्टी विभागातील स्वदेशी मिल रोड आणि स्वदेशी मिल चाळीतल्या नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी. मुंबईतील मिठी नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. कुर्ला क्रांतीनगर भागातून साडेतीनशे नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आलं. वसईच्या मधुबन परिसरात गुडघ्यापर्यंत पाणी आहे. पार्क केलेल्या अनेक कार आणि दुचाकी या पाण्यात गेल्या. वसई विरार शहरातल्या हॉस्पिटलमध्ये देखील पावसाचं पाणी पोहोचलेलं आहे. नागरिकांच्या गुडघ्याच्या वर पाणी साचल्यानं नागरिकांना त्रास होतोय. वसई विरार महापालिकेकडनं पंप लावून पाणी हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर वसई पश्चिम येथील गास सनसिटी मार्गावर मोठा ट्रक अडकला. पावसाच्या पाण्यामुळे रस्त्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे हा ट्रक अडकल्याची घटना समोर येते. तिकडे वसईमध्ये अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी एनडीआरएफची टीम दाखल झाली आहे. सारजा मोरी गावात आणि वसई वाघराल पाडा येथे रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत दीडशे नागरिकांना वाचवण्यात आलं. मुंबईतील साकीनाका जंक्शन पूर्णपणे पाण्याखाली गेलं. घाटकोपर अंधेरी लिंक रोड देखील ठप्प झाला. अनेक दुचाकी यामध्ये वाहून गेल्याचं पाहायला मिळालं. नालासोपारा स्टेशन दरम्यान ट्रॅकवर पाणी साचलं. वसई ते नालासोपारा ट्रॅकवरून प्रवासी चालत जात आहेत. मुंबईच्या एलबीएस मार्गावर पाणी साचलेलं आहे. पाण्यातनं वाट काढताना मुंबईकरांची पुरेवाट झाली. कुर्ला एलबीएस रोडला प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. तासनतास अनेक वाहनं जागीच खोळंबली आहेत. सततच्या पावसामुळे ठाणे शहरातल्या उपवन तलावाने देखील पाण्याची पातळी ओलांडली. प्रशासनाने आसपासच्या परिसराला सतर्कतेचा इशारा दिला.
तर महापे सर्कल परिसरात साचलेल्या पाण्यातनं एनएमएमटी बस मार्ग काढतानाचा व्हिडिओ समोर आलाय. चार ते पाच फूट या पाण्यातनं ही महामंडळाची बस प्रवास करत असल्याचं व्हिडिओतनं स्पष्ट दिसतंय. बीकेसी मेट्रोमध्ये पुन्हा एकदा गळती झाली. जोरदार पावसाचा मेट्रोला फटका बसलाय. सततच्या पावसामुळे मेट्रो स्थानकात पाणीच पाणी अशी स्थिती पाहायला मिळाली. ठाण्यातील शीळ भागात नदी सदृश परिस्थिती निर्माण झाली. सतत पडणाऱ्या पावसामुळे डायनगर परिसरात डायघर परिसरात किंबहुना कमरेपर्यंत पाणी साचलं आणि अनेक गाड्यांच्या मोठ्या रांगा लागल्या. कळवा मुरबाड विधानसभा क्षेत्रातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार jitendra awhad यांनी त्यांच्या मतदारसंघात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. ज्या ठिकाणी पाणी साचलंय त्या ठिकाणी नुकसान झालंय त्या ठिकाणी भेट देत त्यांनी आढावा घेतला. आणि पावसाच्या बातम्यांसंदर्भातले महाकव्हरेज दिवसभर असंच सुरू राहील. इकडे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येतोय. पाहत राहा ABP Majha.